धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही. देवमस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बनवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
रायरेश्वर आणि महाबळेश्वरच्या पठाराच्या बरोबर मध्यभागी एक कोळेश्वराचं पठार आहे. ते पठारवर चढून गेल्यानंतर तिथे एक आपल्याला खूप जुनं असं कोळेश्वराचं मंदिर पाहायला मिळतं.
शंभो ब्रह्म विधायक शंभो. शिव शिव उग्र जटाधर शंभो. सत्प्राण तेजवाहक शंभो. प्रलय विलय गतिकारक
हा शंखनाद झाल्याबरोबरच ह्या स्वयंभू महादेवाचं सर्व धारकऱ्यांनी दर्शन घेतलं आणि आपल्या मार्गाला सुरुवात केली.
तृतीय नेत्र त्रिशूलाग्र शंभो.
मोहिमेमध्ये आलेल्या प्रत्येक धारकऱ्याची दिवसाची सुरुवात ही महाजन गुरुजींच्या भूपाळीनेच होते.
उठा सकळिक वाचे स्मरा गजमुख, रिद्धी सिद्धीचा नायक,
त्यानंतर सकाळी एवढी कडाडीची थंडी असून सुद्धा सगळे धारकरी व्यायामाच्या ठिकाणी एकत्र होतात.
सुखदायक सकळासी. अंगी शेंदुराची उटी, माथा शोभतसे किरीटी, केशर कस्तुरी ललाटी, हार कंठी साजिरा.
उठा उठा सकळीक वाचे स्मरा गजमुख, रिद्धी सिद्धीचा नायक सुखदायक सकळासी. कानी कुंडलाची प्रभा चंद्र सूर्य जैसी नभा, नाभी नागबंदी शोभा स्मरता उभा जवळी तो. उठा उठा सकळीक वाचे स्मरा गजमुख, रिद्धी सिद्धीचा नायक सुखदायक सकळासी.
सूर्यनमस्कार आणि जोर मारून झाल्यानंतर सगळे धारकरी पुढच्या मार्गाची तयारी करायला चालू करतात.
कासे पितांबराची.
मोहिमेचा ध्वज पुढे गेल्यानंतरच धारकरी आपला मार्ग चालायला सुरुवात करतात.
साठी जगायचं रे.
तोरण घेऊन राजानं,
तोरणा घेऊन राजानं,
तोरण बांधलं राज्याचं,
तोरण बांधले राज्याचं,
आई भवानीच्या पुण्याईचं,
आई भवानीच्या पुण्याईचं.
स्वराज्य हो या मर्दानुरा देशासाठी जगायचं र.
स्वराज्य हो या मर्दानुर, देशासाठी जगायचं रे. आमची वीर गाथा उरे,
आम्ही हिंदू खरे,
आम्ही हिंदू खरे,
दुश्मनांना
दुश्मनांना भरे कापरे, देश रक्षावया धर्म तारावया.
कोण झुंजात मागे उरे.
महाबळेश्वराचा डोंगर वरती चढून आल्यानंतर सगळे धारकरी महाबळेश्वराच्या दर्शनासाठी थांबले.
देवा नको अन्य काही,
अमायिक देवा नको अन्य काही.
कृपा छत्र राहो तुझे नित्य डोई,
कृपा छत्र राहो तुझे नित्य डोई.
हृदी भक्ती देई तरी कर्मशक्ती,
कर्मशक्ती.
आणि अंतरा माझी आत्मा प्रचिती,
आणि अंतरात्मा माझी प्रचिती.
नभाये वडे चित्त देई विशाल,
नभाये वडे चित्त देई विशाल.
असे जान्हवी सारखे शुद्धशील,
असे जान्हवी सारखे शुद्धशील.
रवी सारखी बुद्धी तेजस्वी देई,
रवी सारखी बुद्धी तेजस्वी देई.
प्रभू मागणे अन्य ते काही नाही,
प्रभू मागणे अन्य ते काही नाही.
आई मागणे अन्य ते काही नाही,
आई मागणे अन्य ते काही नाही.
महाप्रभू.
तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता. तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती. विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती.
धरणी धरासे ध्यावे, धरणी धरासे ध्यावे, सर्वाभूती लीन व्हावे. तुझ शरण शरण शरण.
आज आहे दिनांक सत्तावीस, अठ्ठावीसला समारोप आहे. आपले महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे
अगमाते.
ते येणार आहेत. समारोप झाल्यानंतर आपण आपापल्या गावावर
तानाजी मालुसरे कोंढाणा घ्यायला गेला हे माझ्या मनाला पटतच नाही. त्याला असं का करावं असं वाटलं? तेव्हा मी त्याला ही कथा सांगितली की आपल्या राजाकडे बघताय, जो राजा आपल्या पत्नीचा, आपल्या मुलाच्या आईचा, सईबाईचा मृत्यू झाल्यानंतर घरामध्ये शोक करत बसत नाही आणि मग सगळ्यांवरचा संस्कार होतो. माझ्या घरापेक्षा, माझ्या कुटुंबापेक्षा, माझ्या नातेवाईकांपेक्षा माझं राष्ट्र महत्वाचं आहे. आणि म्हणून तानाजी मालुसरे म्हणतो, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या राजाचं. असे उद्गार हे तानाजीच्या मुखातून निघाले. याचं कारण शिवाजी राजांनी स्वतःच्या वर्तनातून, स्वतःच्या चारित्र्यातून, स्वतःच्या जगण्यातून हे संस्कार आपल्या सगळ्या मावळ्यांवरती केले होते. अफजल खान छावणीमध्ये आल्यानंतर शिवाजी महाराजांनी भेटीचा दिवस, भेटीची जागा हे काय सर्व काही सांगितलं. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ मार्गशीर्ष शुद्ध.
आणि अखेर मोहिमेतला शेवटचा मुक्काम आला. शेवटचा मुक्काम प्रतापगडच्या पायथ्याशी असलेल्या पार या गावात केला. आणि शेवटचा दिवस उजडताच सगळ्या धारकऱ्यांची समारोपाची तयारी चालू झाली. प्रत्येक धारकरी हा डोक्याला भगवा फेटा गुंडाळून समारोपासाठी तयार होतात.
ताप वाढत चालला, औषध लागू पडेना, अन्न जाईना, दुखणं वाढत चाललं,
तू ग माते
क्षीणता आली, क्षीण झाला.
दमला बाळ माझा,
असे शिवछत्रपती आता टिकत नाही,
त्याला जागा दे
महाराज जाणार या कल्पनेने सगळा महाराष्ट्र, रायगडावरची मंडळी अति अति दुःखाने.
कुसी
राज्यपथक थांबलं पाहिजे, वाद्यपथक थांबलं पाहिजे. ऐकायला येतं का? ए वाद्यपथक बंद आवाज. ए वाद्यपथक हलगे थांबलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री त्यांचा पदार्पण होत आहे. बाकीच्यांनी कुठेही पुढे यायचं नाही.
एकोणचाळीसव्या धारातीर्थ गडकोट मोहिमेचे प्रणेते आणि आपल्या सर्व तरुणांचं ऊर्जा स्रोत, प्रेरणा स्रोत आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
समारोप झाल्याबरोबर आता पुढची मोहीम नक्की कधी हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. प्रत्येक धारकरी हा मोहिमेतून खूप काही शिकून जात असतो आणि ज्या मार्गाने आपण चालत आलो त्या मार्गावर आपल्या देखील मावळ्यांचं रक्त सांडलं असेल ती माती आपल्या कपाळाला लावून त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे निघत असतो. शेवटी माघारी निघताना प्रत्येकाच्या डोळ्यात आणि ओठांवर एकच वाक्य होतं,
दमला.
चला आता येतो माघारी सह्याद्रीच्या नाथा.